नंदुरबार येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त समाजातील गरजू महिलांना साडी चोळीचं आहेर वाटपासह विविध कार्यक्रम संपन्न. नंदुरबार येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन, समाजातील गरजू महिलांना साडी चोळीचे वाटप, फुफ्फुस कार्यक्षमता तपासणी शिबिर महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आले. यात एकावन्न विधवा व गरजू महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. येथील जुनाबैल बाजार परिसरातील महानगर प्रमुख यांच्या कार्यालय परिसरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. तसेच शहरातील एकावन्न विधवा व गरजू महिलांना साडीचोळीचे वाटप करण्यात आले. सोबतच त्यांची प्रकृती सदृढ राहावी याकरिता आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यात फुफ्फुसाची कार्यक्षमता तपासणी शिबिर घेण्यात आले. त्यात एकावन्न व्यक्तींची तपासणी करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नंदुरबार जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, तालुका प्रमुख रमेश पाटील, उपतालुका प्रमुख सुनील पवार, निंबा पाटील, शहर प्रमुख राजधर माळी, उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, युवासेना जिल्हा सचिव दिनेश भोपे, जिल्हा सोशल मीडिया प्रमुख राज पाटील, सोशल मीडिया संघटक आनंदा पाटील, शहर संघटक अक्षय श्रीखंडे, वाहतूक जिल्हाध्यक्ष धारू कोळी, वाहतूक जिल्हा उपाध्यक्ष छोटू चौधरी, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख दीपाली वाघ, महिला आघाडी शहर प्रमुख चेतना माळी, तालुका प्रमुख सोनल चव्हाण, गुड्डू राठोड, आकाश वळवी, जनक त्रिवेदी, आयन खाटीक, एजाज काझी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
नाकाद्वारे पूर्ण मध्ये ओढायची, पुन्हा बाहेर सोडायची, पूर्ण मध्ये घेऊन राखायची, तिला बाहेर अजिबात सोडायची नाही. बोटांनी टॅप करायचं आणि एका झटक्यात त्याच्यात फुंकायचं. फुंकल्यानंतर तो रेडी किंवा दोनदा फुंकायला.
I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.